हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत साबुदाण्यापासून उपवासाचे वाटी कुरकुरे. तर हे कुरकुरे छोटे असतात आणि तळल्यानंतर खूप जास्त दुप्पट होतात. तर तुम्ही बघू शकता वाळल्यानंतर हे अशा प्रकारे होतात आणि तळल्यानंतर ह्याचं जे प्रमाण असतं तर हे दुप्पट होतं. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर या ठिकाणी मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. तुम्ही तुमच्या घरातली कोणत्याही प्रकारची एक वाटी या साबुदाणा या ठिकाणी घेऊ शकता. तर आता हा साबुदाणा आपल्याला एका कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्याला छान असं स्वच्छ आपल्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी साबुदाणा 1 ते 2 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतला. आता आपण जसं साबुदाणा भिजवायसाठी पाणी टाकतो त्यापेक्षा थोडंसं किंचित जास्त तेवढं पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी एक वाटी साबुदाण्यासाठी 1 ग्लास पाणी यामध्ये टाकून घेतलं, म्हणजे साबुदाणा भिजेल आणि त्यावरती थोडं आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा साबुदाणा 7 ते 8 तास किंवा मग पूर्ण दिवसभर, म्हणजेच मी हा साबुदाणा सकाळी 10 ते 11 वाजता टाकला होता भिजायला, तर मग मी याला रात्री 9 ते 9:30 वाजता चेक केलं. तर या ठिकाणी मी रात्रीचे 9 वाजलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता जो आपला साबुदाणा आहे तर तो छान असा दुप्पट झालेला आहे आणि जे त्याचे दाणे आहेत तर ते अशा प्रकारे छान असे मऊ झालेले. तरीसुद्धा आपल्याला आता यामध्ये टाकायचं आहे गरम पाणी. तर या ठिकाणी ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता तर त्याच वाटीने एक वाटी छान असं कडकडीत गरम केलेलं पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जर या ठिकाणी तुमचा साबुदाणा व्यवस्थित भिजला नसेल तर तुम्ही या ठिकाणी 2 वाट्या किंवा 1.5 वाटी पाणीसुद्धा टाकू शकता. त्यानंतर परत आपल्याला छान असं सकाळपर्यंत झाकून ठेवायचं आहे. तर या ठिकाणी परत सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि आता आपण आपला साबुदाणा जो आहे तर तो चेक करून बघूयात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कालपेक्षा सुद्धा जास्त खूप जास्त सॉफ्ट असा जो साबुदाणा आहे तर तो छान असा भिजला आहे. तर या ठिकाणी मी घेतलेले आहे मीडियम साईजचे 3 बटाटे. तर या ठिकाणी तुमचे जर बटाटे मोठे असतील तर तुम्ही 2 घेतले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो साबुदाणा आहे तर तो टाकून घेऊ आणि बटाटा मी जो आहे तर तो थोडासा स्मॅश करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये तो बटाटासुद्धा आपण घालून घेणार आहोत. बटाटा टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा लाल मिरची पावडर. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा जिरं. जर तुम्हाला उपवासाला जिरं चालत नसेल तर तुम्ही ते स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. तर या ठिकाणी मी थोडं अर्धा चमचा मीठ यामध्ये टाकून घेतलं आणि आता हे आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी जो आपला बटाटा आहे तर तो या ठिकाणी लगेच वाटला जात नाही, साबूदाणा लगेच वाटला जातो कारण तो खूप छान असा भिजलेला असतो. त्यामुळे मी त्यामधलं थोडंसं बॅटर काढून घेतलं आणि अर्धं जे आहे तर ते यामध्ये असं बारीक करून घेतलं. तर अशा प्रकारे आपल्याला जे आहे तर ते बारीक करून घ्यायचं आहे. जर तुमचं वाटण जे आहे तर ते बारीक होत नसेल तर तुम्ही थोडं थोडं करून पाणी यामध्ये घालू शकता. तर या ठिकाणी मी दुसरी बॅचसुद्धा यामध्ये वाटून छान अशी टाकून घेतली. आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊयात. तर या ठिकाणी आपल्याला असंच बॅटर हवं आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर अशा प्रकारे आता हे आपण छान असं मिक्स करून घेतलं आणि लगेचच त्याला लगेच असं खाली पडणार नाही एवढं पण पातळ नको. त्यानंतर मी इथं एक पायपिंग बॅग घेतलेली आहे. जर तुमच्याकडे पायपिंग बॅग अवेलेबल नसेल तर तुम्ही त्याऐवजी तेलाची पिशवी किंवा मग मिठाची पिशवीसुद्धा वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित थोडं थोडं करून बॅटर जे आहे तर ते पायपिंग बॅगमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पायपिंग बॅगमध्ये छान असं फुल भरून घेतलेलं आहे. तर आता अशा प्रकारे आपल्याला याला काढून घ्यायचं. जर तुमच्याकडे पायपिंग बॅग अवेलेबल नसेल तर तुम्ही इझिली तेलाच्या किंवा मिठाच्या पिशवीने सुद्धा टाकू शकता. यासाठी पायपिंग बॅगचीच गरज पाहिजे असं नाही. त्यानंतर आपल्याला त्याला क्लिपच्या मदतीने किंवा मग रबराच्या मदतीने छान असं पॅक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी या ठिकाणी एक कागद घेतलेला आहे, जसा ज्याला आपण चिप्स किंवा चकली वगैरे घालतो, त्या कागदावरती मी अशा प्रकारे पायपिंग बॅगच्या मदतीने सगळे जे आपले उपवासाचे वाटी कुरकुरे आहेत तर ते अशा प्रकारे मी घालून घेते आहे. तर या ठिकाणी आपल्याला हे जे कुरकुरे आहेत तर हे जास्त मोठे किंवा जाड वगैरे असं घालायचं नाही आहे, जर एकदम छोट्या प्रमाणामध्ये घालायचं आहे, कारण की त्यानंतर जे कुरकुरे आपले बनतात तर ते खूप जास्त डबल होतात. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे जे आहेत तर ते कुरकुरे घालून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक वाटी साबुदाण्यापासून एवढे सगळे जे आहेत कुरकुरे तर ते आपले घालून झालेले आहेत. तर आता याला आपण दिवसभर अशाच कडक उन्हात वाळू देऊ. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता संध्याकाळी दिवसभर वाळल्यानंतर जे कुरकुरे आहेत तर ते असे काहीसे दिसतात. त्यानंतर आपण आता ते आपल्या हाताने जे आहे तर ते अगदी इझिली निघतात, पण जी खालची साईड असते तर ती पोकळ असते तरीसुद्धा आतमधून थोडेसे जे आहेत तर ते ओलसर असतात. त्यामुळे आता आपण यांना काढून घेऊ. त्यानंतर आपले जे कुरकुरे होते तर ते मी एका प्लेटमध्ये 2 ते 3 दिवस छान असे कडकडीत उन्हात वाळवून घेतले. त्यानंतर तुम्ही बघू शकता जी आतमधली साईड आहे तर तीसुद्धा छान वाळून जाते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले जे वाटीचे कुरकुरे आहेत तर ते एक वाटीपासून वाळल्यानंतर एवढे सगळे तयार झालेले आहेत. तर आता आपण यांना तळून बघूया. तर या ठिकाणी मी तेल छान असं गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपण याला तळून बघूयात.
तर या ठिकाणी जे आपलं तेल आहे तर ते छान असं गरम झालेलं आहे. तर आपण यामध्ये थोडेसे कुरकुरे घालून घेऊ आणि मस्त असे त्यांना फ्राय करून बघूयात. तर बघा, मी थोडेच कुरकुरे यामध्ये घातले होते आणि ते तळले गेल्यानंतर त्याचं प्रमाण जे आहे तर ते पूर्ण दुप्पट असं झालेलं आहे. तर आता या ठिकाणी लगेचच ते आपले कुरकुरे जे आहे तर ते तळले जातात. तर आपण यांना आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तशाच प्रकारे मी जे आहे तर ते थोडेसे अजून त्यामध्ये एक मूठ भरून कुरकुरे त्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि त्या परत तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता जे कुरकुरे आहेत तर ते लगेचच पूर्ण असे दुप्पट व्हायला लागतात. तर परत तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता छान असे कुरकुरे जे आहेत तर फ्राय झालेले आहेत. तर तुम्ही हे खूप कमी तेलामध्ये सुद्धा फ्राय करू शकतात, कारण त्यांना थोडंसंही कच्चं वगैरे ते राहत नाही आतमधून, म्हणून ते कमी तेलामध्ये खूप छान असे सुद्धा फ्राय होऊ शकतात. तर आता आपण हे सुद्धा कुरकुरे जे आहेत तर ते काढून घेऊ. तर या ठिकाणी तयार आहे मस्त असे एक वाटी साबुदाण्यापासून अगदी झटपट होणारे आपले साबुदाणा वाटी कुरकुरे. वाटी कुरकुरे किंवा रिंग कुरकुरे तुम्ही काहीही म्हणू शकतात. तर मस्त असे तयार आहेत. तर एकदा नक्की करून बघा, खायला खूप जास्त मस्त लागतात. आणि तुम्ही जर हे लहान मुलांसाठी बनवत असाल तर तिखट स्किप करा आणि तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही यावरतून तिखट टाकून खाऊ शकता. तर तुम्हाला ही उपवासाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.